नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार राकेश आता अर्णवने चॅलेंज दिले हे समजल्या समजल्या म्हणू लागतो की आपण ह्या 8 दिवसातच लग्न उरकून टाकूया, म्हणजे आपल्याला अर्णवचं काही टेन्शनच राहणार नाही. तो कोण आमचं विधित लिखित बदलणार, आमचं लग्न हे होणार म्हणजे होणारच, हो की नाही ईश्वरीजी? असं म्हटल्यानंतर ईश्वरी जरा पेचात पडते. ती विचार करू लागते. अर्णवने नकार दिलाय आणि बाबांची पण तब्येत बरी नाही. त्यावेळेला राकेश म्हणतो की त्यांनीच तर पहिला मुहूर्त काढला होता, त्याच मुहूर्तावर आपण लग्न करू, त्यांची इच्छा पूर्ण करू. पण स्पष्टपणे ईश्वरी नकार देते. माझे बाबा जोपर्यंत माझ्या लग्नात आशीर्वाद द्यायला उभे राहत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही आणि माझ्या इच्छेचा तुम्हीही मान ठेवावा, आदर करावा, असं ती त्याला स्पष्टच बजावते. इकडे मामाला अर्णव सांगू लागतो की मी एक प्लॅन केला आहे पाटीलला मिळून. पाटीलने मला त्या यमकेचा नंबर दिला आणि मग मी त्याच्याशी फोनवरती बोललो. त्याला मी दुप्पट पैसे द्यायचं कबूल केलं आहे. मी सांगाल तसंच सगळे कामं करायची हेही त्याच्याकडनं मी कबूल करून घेतले. अगोदर तो आडेवेडे घेत होता, मग मी त्याला ब्लॅकमेल केलं, त्याच्यानंतर तो तयार झालेला आहे. आता आम्ही दोघं मिळून त्या राजेशचाच डाव त्याच्यावर उलटणार आहोत. हे सत्य सांगितल्यानंतर आता पुढे काय करायचं मामा विचारू लागतो. त्यावेळेला तो म्हणतो मला लवकरच त्याला फोन आल्यानंतर भेटायला जायचं आहे, मग आमचा पुढचा प्लॅन तिथून सुरू होणार आणि हा डाव आता मी त्याच्यासारखा क्रिमिनल माइंडने खेळणार. इकडे लावण्याने मोदक केलेले असतात उकडीचे, पण तिचा डाव फसलेला असतो. उकडीचे मोदकाचा चिखल झालेला असतो. देवाला हे नाही दाखवू शकत. आणि इमेजचा प्रश्न वल्लवीचा आणि लावण्याचा. लावण्या लगेचच विचार करते आपण बाहेरनं ऑर्डर करायचं का? वल्लवीही म्हणते हो, कुणाला कळायच्या आत 10-20 मिनटातच आपण ते पार्सल मागवून घेऊया. आणि त्याच्यासाठी तिने एक ठिकाणी फोन केलेला असतो, पण त्या ठिकाणावरून तिला नकार येतो. खूप ऑर्डर असल्यामुळे आता आमच्याकडे ऑर्डर अवेलेबल नाही. वल्लवी म्हणते दाम तिप्पट पैसे दे त्यांना. मग ती त्यांना ऑफर करते की मी तुम्हाला 3 पट पैसे देते, मला 50 मोदक हवे आहेत अर्जंट, तेही 20 मिनटात. असं म्हटल्यानंतर जास्त पैसे मिळते म्हटल्यावर ती बाई त्यांना म्हणते थोडा वेळ थांबा, मी काही अरेंज होते का बघते आणि झालं की लगेचच तुम्हाला 20 मिनटात ते मोदक पोचवते. आता इकडे ती नम्रताला कॉल करते, तुमचं किचन फार फास्ट आहे असं कळलं आहे, तर मला 50 उकडीचे मोदक हवे. नम्रता त्यांना नकार देते, 20 मिनटात 50 मोदक कसे तयार होणार? त्यावेळेला इकडे ईश्वरी विचार करते, गणपती बाप्पाची जर इच्छा असेल तर आपण जे 2 ऑर्डरचे केलेले आहे ते त्यांना देऊन टाकू आणि जे 2 ऑर्डर आहे त्यांची आपण आत्ता करायला घेऊ, म्हणजे हे सगळं मॅनेज होऊ शकतं असं ती नम्रताला सांगते. नम्रताला होकार द्यायला सांगते. नम्रता त्यांना मग मिळतील तुम्हाला 20 मिनटात असं म्हणत होकार देते. दोघीही घाईघाईने मग कामाला लागतात. आपल्याला पुढे एक असा ट्विस्ट पाहायला मिळणार. राकेशचा संताप झालेला असतो की माझी इंदोरी जिलेबी माझ्याशी लग्न करायला नकार देते, आता तिला कसं पेचात घेऊ, कसं तिला आड्यावेड्यात अडकवू. मग त्याला एक गोष्ट आठवते, अगोदर अर्णवला अडकवायला हवं. अर्णवला इकडे कामाला लावून दिलं की मग आपण ह्या इंदोरी जिलेबीला घोळात घ्यायला सोपं जाईल असा विचार करून तो त्याच्या एमकेला फोन करू लागतो. फोन उचलत नसतो 2 दिवसापासून तो. मग फोन उचलल्या उचलल्या तो त्याला रागवू लागतो, किती दिवसापासून तुला कॉल करतो, तू फोनच उचलत नाही. त्यावेळेला तो म्हणतो एक मोठा प्रॉब्लेम झाला आहे, आपल्याला भेटूनच तो सॉल्व करावा लागेल, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक ॲड्रेस देतो. राकेश त्याला विचारत असतो काय झाला आहे प्रॉब्लेम. तो म्हणतो तुम्हाला भेटायलाच यावं लागेल, त्याच्याशिवाय तो प्रॉब्लेम सॉल्वच होणार नाही. असं म्हणत तो त्याला मेसेज टाकतो कोणत्या जागेवर भेटायला यायचं. इकडे 50 मोदकाची ऑर्डर योग्य ठिकाणी योग्य वेळेत पोचली म्हणून गणपती बाप्पाचे आभार ईश्वरी मानत असते. तिला माहीतच नाही तिने बनवलेले मोदक हे अर्णवच्या घरी पोचलेले असतात आणि तिला ऑर्डर पूर्ण केल्याचा आनंद मिळत असतो. लावण्या मी मोदक केले तुम्ही खाऊन पहा असं म्हणत अर्णवला मोदक देते. त्या मोदकाची पहिलीच चव त्याला आठवते आणि तो लगेच म्हणतो हे तर ईश्वरीच्या हातचे मोदक आहे, खूप छान, तुम्ही तिच्याकडनं तिच्या क्लाउड किचनमधनं ऑर्डर केले वाटतं. असं म्हटल्यानंतर लावण्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जातो, कारण तिने सांगितलेलं असतं हे मी बनवले, पण त्याने बरोबर ओळखलं. तो म्हणतो हे ऑर्डर आपल्याला ईश्वरीच्याच किचनमधनं आलेली आहे 100% असं म्हणत तिचं कौतुक करतो. आणि एमकेला भेटायला मग राजेश जातो. तिथे जाऊन तो म्हणतो माझं काम केलंस की नाही. त्यावेळेला तो म्हणतो तुमचं काम फार अवघड आहे, त्याच्यासाठी मी आता मोठ्या बॉसला बोलवलं आहे. कोण रे तुझा मोठा बॉस, असं तोऱ्या तोऱ्यात राजेश त्या एमकेला बोलू लागतो. आणि मग तो बोर्ड दाखवतो. खुर्चीचा फिल्मी स्टाईलने टर्न घेत तिथे अर्णवची एंट्री होते. अर्णवला पाहून राजेशच्या चेहऱ्यावरचा जो रंग आहे पाहण्यासारखा आपण पाहू शकतो. तो खूप शॉक झालेला असतो आणि अर्णव त्याच्यासमोर बॉस बनून बसलेला असतो. खरं तर त्याने चोरावर मोर राजेशचाच गेम राजेशवर उलटवला आहे. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू. लाईक करा. धन्यवाद.